तुमच्यासारखं आडनाव असणारे ज्याच्याकडं कुणबी प्रमाणपत्र असेल त्याला फोन करा आणि विचारा, तो कुणबी प्रमाणपत्र निघालं का? तो आणि मग आडनाव सारखंच आहे. त्याचं कारण सांगतो. तुमचं आडनाव जसं आहे तसंच ज्याच्याकडे महाराष्ट्रात कुणबी प्रमाणपत्र असेल ती तुमची भावकी आहे. एक, दोन, तुमचे आणि त्याचे नातेसंबंध आहेत. तीन, तुमचं आणि त्याचं कुळ एक आहे. आहेत ना ठेप्यावर सगळे? अर्ज कवा करता रे? नुसते म्हणता आरक्षण नाही, अर्जच करेना. मला दिवाळी पोच सगळ्यांनी अर्ज केलेले पाहिजे. आणि जर त्यांनी नाही दिलं, तुम्ही अंतरवाली या, सांगा, इथं इथं माया आडनावासारख्या माणसाचं प्रमाणपत्र होतं, त्याचे नामची भावकी आहे, त्याचं नामचं कुळ आहे, त्याचं नामचे नातेसंबंध आहेत, पण अधिकाऱ्यांनी दिलं नाही. मी जाणार तेव्हा अधिकारी जाणार.
आता बावनकुळे जे सरनेम आहे ते शेड्यूल कास्टमध्ये आहे. तर बावनकुळे सरनेम हे VJNTमध्ये आहे. एखाद्या वेळी तुमचंही आडनाव, आडनावाने कधीच जात ठरत नाही. त्यामुळं आपण ओळखूच शकत नाही आडनावाने कोण कोणत्या जातीचा आहे. आमच्याकडे OBCमध्ये गबने आहेत. गबने काही काही त्या ठिकाणी शेड्यूल कास्टमध्ये आहे, शेड्यूल कास्टच्या काही जातीमध्ये आहे. काही वासनिक तिकडे शेड्यूल कास्टमध्ये आहे, तर आमच्याकडे ते OBCमध्ये दिसतात. तर त्यामुळं असे जातीच्या आधारावर किंवा एका आडनावावर, म्हणजे एका आडनावावर तुम्ही कोणाचा शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब किंवा OBC ठरवू शकत नाही, मराठा ठरवू शकत नाही. आडनावावर कोणाचंही कास्ट सर्टिफिकेट निघू शकत नाही. कुठलंही कास्ट सर्टिफिकेट या राज्यामध्ये डॉक्युमेंटवर निघतं. त्यामुळं डॉक्युमेंट जर योग्य असेल तरच कास्ट सर्टिफिकेट मिळतं. आणि डॉक्युमेंट कसे द्यावे, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट कसे द्यावे, हे प्रांताला एक प्रोसिजर दिली आहे. कुठले डॉक्युमेंट लावावे प्रांतासमोर तेही एक प्रोसिजर आहे. कुठल्या कुठल्या डॉक्युमेंटवर प्रांत सर्टिफिकेट देऊ शकतं हेही त्या ठिकाणी कायद्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि त्यामुळं आडनाव हे काही पूर्ण कास्ट सर्टिफिकेट देण्याकरता पर्याप्त नाही. कुणाच्याही आडनावाला जोडून तुम्ही कोणतंही कास्ट सर्टिफिकेट देऊ शकत नाही. आडनावाची व्यक्ती प्रत्येक समाजामध्ये अलग अलग आहेत. काही OBCत आहे, काही मराठात आहे, काही शेड्यूल कास्टमध्ये आहे, काही शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, काही मानामध्ये आहे, काही 18 पगड जातीमध्ये आहे, VJNTमध्ये आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये असा आपण निर्णय करू शकत नाही.